वीट गावामध्ये तुफान पाऊस चालू आहे. वीट गावच्या मुख्य ओढ्याच्या पुलावरून पाणी पडत आहे. प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा. हे दृश्य आहे वीट गावातले. जबरदस्त असं पाणी वाहत आहे, पुलावरून पाणी पडत आहे. वीट गावचा संपर्क तुटलेला आहे. अब्बा कसं आहे आमच्या वीट गावच्या ओढ्याचं रौद्र रूप. खतरनाक पाऊस चालू, खतरनाक.
गेल्या दीड महिन्यापासून वीट भागात, वीट गावामध्ये व करमाळा तालुक्यामध्ये अतिवृष्टी होत आहे. मुसळधार प्रमाणात पाऊस पडत आहे. मी प्रशासनाला सांगू इच्छितो की इथला शेतकरी खूप वाईट परिस्थितीत आपलं जीवन जगत आहे. पूर्ण जेवढं धान्य पेरलं होतं ते पूर्ण वाया गेलेलं आहे. मका वाया गेलेला आहे, उडीद वायाला गेलेला आहे, सोयाबीन वाया वायाला गेलेला आहे, कापूस वायाला गेलेला आहे. ऊस लागवड ज्यांची आहे त्यांच्या ऊसात पाणी आहे. इतकी बेकार अवस्था झाली आहे की प्रशासनाने कृपया लवकरात लवकर इथे ओला दुष्काळ जाहीर करावा आणि आर्थिक मदत तर द्यावीच द्यावी, पण त्याचबरोबर प्रशासनाने सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी विनंती ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.